महाराष्ट्रातील लाडक्या भगिनींना मोठा धक्का. 2100 रुपये या दिवशी सर्व महिलांना बँक खात्यामध्ये जमा होणार. आता नेमकी तारीख कुठली आहे? 2100 मिळणार की 1500 रुपये मिळणार? तारीख काय आणि ते पैसे देणार कोण? कारण सध्या मुख्यमंत्री ही एकनाथरावजी शिंदे सध्या रेसच्या बाहेर आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागणार आहे. पण बघा, यानंतर आता जे पुढील हप्ते आहेत ते हप्ते कसे भेटतील? आता ही मोठी बातमी आहे. 2100 रुपये या दिवशी महिलांच्या बँकमध्ये जमा होणार आहेत आणि 2100 होतील की 1500 होतील? बघा, हे आजचीच बातमी आहे, दिनांक 28 2024 रोजची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजना 6वा हप्ता, 6वी इन्स्टॉलमेंट न्यूज. सरकारने एका योजनेसाठी अर्ज ऑफलाईन किंवा ॲपद्वारे स्वीकारायला सुरुवात केली होती. या अर्ज भरण्याची सुरुवातीची अंतिम तारीख 1 जुलै ते 15 जुलै अशी होती. त्यानंतर ती मुदत 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आली. 31 जुलै पर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या आधी 1500 रुपयांची जी राशी आहे जमा करण्यात आली होती. आणि त्यानंतर ऑगस्टच्या शेवटपर्यंत अर्ज भरण्याची तारीख ही वाढवण्यात आली आणि त्यानंतर या महिन्याचे पैसे देखील संबंधित महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. त्यानंतर सरकारने ही मुदत वाढवली, 15 ऑक्टोबर पर्यंत केली. त्यानंतर राज्य सरकारने मोठी घोषणा केली होती की दिवाळी सण आल्याने ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे हे 2 महिन्यांचे वेतन हे एकत्रित महिलांच्या खात्यावरती आम्ही वर्ग करू आणि त्यांनी तो आपला शब्द पूर्ण सुद्धा केला आणि त्या दोन्हीही महिन्यांचे पैसे हे महिलांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आले. पण आता हे पैसे 6 हप्त्यामध्ये वाटप केले जात आहेत. आतापर्यंत मिळालेले 5 हप्ते आणि हे आताचा भेटणारा 6वा हप्ता. महायुती सरकार आल्यावर लगेच 1 डिसेंबर पासून 2100 रुपये मिळायला सुरुवात होईल असं नाही. बघा, महत्वाची गोष्ट आहे की महायुती सरकार आल्यावर लगेच डिसेंबर पासून 2100 रुपये मिळणार आहेत असं नाही. लक्षात ठेवा, डिसेंबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता मिळणारा होता किंवा आहे तो मात्र 1500 रुपयाचाच असणार आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे, आता हे असं का तुम्हाला पुढे कळणारच आहे. बघा, महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 2100 रुपये देण्याची घोषणा केली आहे. पण मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी गेलेल्या महिलांना मुख्यमंत्र्यांनी याबाबत आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. ते आश्वासन कोणतं आहे, मुख्यमंत्री काय बोलले, आपण ते बघणार आहोतच. बघा, आता ह्या योजनेचा हप्ता कधीपासून मिळणार आहे? लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये मिळणार हे निश्चित आहे, परंतु डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता लाडक्या बहिणीला हे 1500 रुपयेच असेल. योजनेचा 2100 रुपयांचा हप्ता त्यानंतर नियमितपणे सुरू होईल. आता हे 2100 रुपये महिलांना कधीपासून भेटणार आहेत हे खूप महत्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. आता बघा, महत्वाची बातमी सांगितलेली आहे, माहिती सांगितलेली आहे, ती माहिती काय असणार आहे बघा. जाहीरनाम्यानुसार दरमहा 2100 रुपये देण्यात येणार आहे.
पण सुरुवातीला डिसेंबर महिन्यात हे 1500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. कारण काय आहेत याचे कारण तुम्हाला समोर सांगितलेले आहेतच बघा. आणि हे तारीख त्याने सांगितलेले सुद्धा आहे 1500 रुपयांची आणि 2100 रुपयांची. पुढील महिन्यापासून रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. पुढील महिन्यापासून हे सर्व रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. महिला सन्मानासाठी जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत दरमहा 2100 रुपये देण्याची योजना लवकरच सुरू होईल. तर आतापर्यंत ही योजना सुरू झाली नाही 2100 रुपयाची, ही योजना लवकरच सुरू होईल. या योजनेची घोषणा महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आधीच केलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं निवडणुकांच्या अगोदर की तुम्हाला 2100 रुपये आम्ही ज्यावेळेस आमचं जे काही सरकार आहे, सरकार येईल त्यावेळेस तुम्हाला 2100 रुपये तुम्हाला देऊ. पण ते त्यांनी वचन सुद्धा त्यांनी पूर्ती केली आहे. आणि त्यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की तुम्हाला 2100 तुमच्या खात्यावरती येतील, आमचा दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू. पण हे 2100 रुपये तुमच्या खात्यावरती कधी येतील हा एक सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न होता आणि तो प्रश्न आपण आज बघत आहोत. बघा, 2100 रुपये देण्याची योजना लवकरच सुरू करण्यात येईल. हे बघा, 2100 देण्याची योजना जी आहे ती योजना लवकर सुरू करण्यात येईल आणि त्यांच्या जाहीरनाम्यात आधीच केले आहे की काल मुख्यमंत्री निवासस्थानी वर्षा काही महिलांनी मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन केले. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी या योजनेसंदर्भात खात्री दिली. आणि महत्वाची गोष्ट काय आहे बघा, हे याच्यामध्ये मुख्यमंत्री सांगितले आणि त्यानंतर जी महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला बघायची आहे, या योजनेचा हप्ता कधीपासून मिळणार? लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये मिळणार हे निश्चित आहे, परंतु डिसेंबर महिन्याचा हप्ता मात्र 1500 रुपये असणार आहे. योजनेचा 2100 रुपयांचा हप्ता त्यानंतर नियमित सुरू राहील. म्हणजे जो डिसेंबरचा 6वा हप्ता आहे तो 6वा हप्ता हा 1500 रुपयांचाच असणार आहे. तो हप्ता 2100चा नसणार आहे. 2100चा हप्ता हा पुढल्या महिन्यापासून, म्हणजे ज्यावेळेस 6वा हप्ता हा 1500 रुपये आणि 7व्या हप्त्यापासून तुमच्या खात्यावरती 2100 रुपयाला सुरुवात होतील. बघा आता जाहीरनाम्यानुसार दरमहा 2100 रुपये देण्यात येणार आहेत. सुरुवातीला डिसेंबर महिन्यात 1500 रुपये आणि पुढील महिन्यापासून संपूर्ण रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. आता बघा, महिला सन्मानासाठी जी ही योजना काढली होती या योजनेसाठी जी 600 रुपयांची वाढ होती ती वाढ बघा, 600 रुपयाची वाढ तुम्हाला कशी मिळणार आहे? योजनेत पूर्वी दिल्या जाणाऱ्या 1500 रुपयावर 600 रुपयांची वाढ होणार आहे. ही वाढ लागू करण्यासाठी सरकारला अतिरिक्त निधी तरतूद करावा लागेल आणि येत्या हिवाळी अधिवेशनात पूर्वनी मागणी सादर केली जाईल आणि ती मंजूर झाल्यावर शासन निर्णय काढण्यात येईल.
ज्यावेळेस आता हे अधिवेशनामध्ये या 600 रुपयाची अतिरिक्त पुरवणी मागणी मांडून ते मंजूर करून तुम्हाला नंतर तुमच्या खात्यावरती हे 600 रुपये अतिरिक्त म्हणजे 1500 रुपये पहिलेचे आणि हे 600 रुपये 2100 तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होतील. आता शासन निर्णयानंतर पैसे मिळणार. शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे करण्यात येईल की 2100 रुपये कधीपासून लाभार्थीच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यामुळे सध्याच्या घडीला तातडीचे पैसे हे मिळणार नाहीत. निधीची तरतूद आणि अंमलबजावणी. या योजनेसाठी सुमारे 200 कोटी लाभार्थ्याकरता अतिरिक्त निधी व्यवस्था सरकारला करावी लागेल. हा निधी उपलब्ध होताच योजनेची अंमलबजावणी होणार आहे. ही महत्वाची गोष्ट महिलांनो. आणि महायुती सरकारने आश्वासन दिले आहे, मात्र काही प्रक्रियात्मक अडचणी आणि नियमामध्ये थोडा कालावधी लागेल, तरीही लवकरच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. शासनाला कोणत्याही योजनेसाठी निधी वाढवायचा असल्यास काही प्रक्रिया ही त्यांना पूर्ण कराव्या लागतातच आणि त्या प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला पैसे वाटले जातात. प्रथमतः योजनेसाठी संबंधित ठराव मंजूर करावा लागतो, त्यानंतर निधी वाढवण्यासाठी राज्यपालांची मंजुरी घ्यावी लागते आणि सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे येत असतात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 2100 रुपये मिळतील हे मात्र नक्की आहे. काही जणांना वाटेल की सरकार यासाठी वेळ काढेल किंवा अडथळा निर्माण करेल, पण आता या प्रक्रिया ज्यावेळेस होतील त्यावेळेस तुम्हाला वाटपाची निश्चितता सांगता येईल. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना पुन्हा सत्तेत येण्यासाठी मदत ठरल्यानं मान्य केलं सुद्धा त्यांनी मान्य केलंय की लाडकी बहिणीमुळे आम्हाला हा अभूतपूर्व विजय मिळाला आहे. त्यामुळे त्यांनी या योजनेसाठी कशी अजून निधी मंजूर करता येईल याकडे यांचं लक्ष आहे. आता प्रमुख मुद्दे जे आहेत त्या योजनेविषयीचे ते बघा. 2100 रुपयांची मदत ही होणार तुम्हाला, त्यामध्ये काही कमी जास्त नाही. आणि जे महत्वाची गोष्ट आहे ती गोष्ट अशी आहे की तुमच्या खात्यावरती हे पैसे डिसेंबरचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता तुम्हाला प्रामुख्याने हा 1500 मिळणार आहे. आणि डिसेंबर नंतर 2025चा जो हप्ता आहे जानेवारीचा, तो तुम्हाला तुमच्या खात्यावरती 2100 रुपये तुमच्या येऊन जातील. म्हणजे जोपर्यंत निधी मंजूर होत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावरती 1500 रुपये येणार आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती 2100 रुपये हे यायला सुरुवात होतील ज्यावेळेस हा सर्व काही निधी उपलब्ध होईल त्यावेळेस. ताईंनो, तुम्हाला मी अशीच माहिती आणत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.